कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना राबवत असते. काही रेग्युलर योजना असते ज्यासाठी तुम्ही 12 महिने अर्ज करू शकता. काही ठराविक योजना असते जसे की भांडी वाटप योजना, essential kit वाटप योजना किंवा सेफ्टी किट वाटप योजना या काही कालावधीसाठी असतात. तर अशा योजनाची माहिती म्हणजे जी essential kit प्रोव्हाइड केली जाणार आहे त्या योजनेविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या योजनाची संपूर्ण योजनाची माहिती वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेली आहे. ते व्हिडिओ I बटनवर दिलेला आहे. आज जे व्हिडिओ आपण पाहणार आहोत त्यासाठी essential kit म्हणजे अत्यावश्यक वस्तू ज्या आहेत त्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याविषयीचा हा शासन, यामध्ये तुम्ही हा शासन निर्णय जो बघितला तर 18 जून 2025 रोजी हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला. या शासन निर्णयामध्ये जे सांगितलेलं, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे याविषयी सुधारित जी योजना आहे त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मंडळांतर्गत पात्र कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू ज्या आहेत त्यामध्ये एक आहे पत्र्याची पेटी, दुसरा आहे प्लास्टिकची चटई, तिसरा आहे धान्य साठवण कोठी 25 किलोची, त्यानंतर आहे धान्य साठवण कोठी 22 किलोची, त्यानंतर आहे बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्यासाठीचा डब्बा, चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा हा 500 ग्रामचा असेल. त्यानंतर आहे वॉटर प्युरिफायर 18 लिटरचा. हे वॉटर प्युरिफायर जे आहे SS 202 2 कॅन्डलवाला वॉटर प्युरिफायर असणार आहे. आता हे essential kit जे आहे, हे essential kit जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना दिल्या जाणार आहेत, जे जीवित कामगार आहेत त्यांना दिल्या जाणार आहेत. यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि हे किट आपलं जे आपल्याला वितरित होणार आहे ते किट घ्यायचं आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित अत्यावश्यक संच मधील वस्तूचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण सर्व करार याच्यामध्ये निश्चित करण्यात आलेले आहेत. जे तुम्हाला essential किटसाठी अर्ज करायचा आहे किंवा अपॉइंटमेंट घ्यायची आहे, संच वितरण essential kit डिस्ट्रीब्युशन्स इथं आल्यानंतर तुम्ही यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असेल तर इथं प्रिंट करू शकता. नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा BOCW म्हणजे कामगारचा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. सेंड OTP या बटनाला क्लिक करायचं आहे.
तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी जो क्रमांक आहे तो साईटवरून मिळेल. या ठिकाणी IWBMS mahabocw.in profile log in येईल. इथं आधार नंबर, मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म म्हणायचं आहे. तुमचे सगळे जे डिटेल्स आहे ते या ठिकाणी येणार आहे. बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक व इतर माहिती सुद्धा तो नंबर इथं टाकून सेंड OTP म्हणायचा आहे आणि पुढची जी अपॉइंटमेंट आहे ती अपॉइंटमेंट तुम्हाला घ्यायची आहे. या एसेन्शियल किटसाठी ही अपॉइंटमेंट असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.